कोरोना या महामारीमुळे सर्व घरे बेघर होत आहे. केंद्र सरकारच्या योजनेत लसीकरण गावागावामध्ये झाली पाहिजे अशा अनुषंगाने माधान येथील सरपंच व उपसरपंच यांच्या आदेशानुसार माधान येथे पहिल्यांदा लसीकरण करण्यात आले. यामध्ये माधान येथील कोरोना रुग्ण वाढत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामधील गावातील नागरिकांनी याचा चांगला फायदा घेतला आहे.
आमचं गाव ग्रामीण भागात येतात, माधान ग्रामीण भागात येते. श्री संत गुलाबराव महाराज यांचं गाव आहे आणि या गावात सरपंचाच्या वतीने लसीकरण पहिल्यांदाच आलेलं आहे. या लसीकरणाचा सर्व गावकरी लोक लाभ घेत आहे आणि हे लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं असल्यामुळं प्रत्येकाने या ग्रामीण भागातले असो की कुण्याही भागातले असो, प्रत्येकाने या लसीकरणाचा लाभ घ्यावा. आमच्या गावात हे लसीकरण आल्याबद्दल आम्ही खूप सगळ्यांचे आभार मानते.
सोशल डिस्टन्सिंग व सर्व प्रकारचे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये 140 नागरिकांनी लसीकरणाचा फायदा घेतला. यावेळी सरपंच अंजली मोहोड, उपसरपंच अभिजित जवंजाळ, सचिव अमोल काळे, डॉक्टर खोडे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक बोडाईत, आरोग्य सेविका सविता बोडाईत, आरोग्य सहाय्यक भोजने, ग्रामपंचायत कर्मचारी विजय मोहोड, संजय इंगळे, निलेश खंडारे, ग्रामवासी सुभाष गोहत्रे, गंगाधर गोहत्रे, गजानन धनंदर, गोपाल देशमुख, सुनंदा मोहोड, राम वानखडे, सुमित मोहोड, दीपक मोहोड आदी सर्व ग्रामवासी उपस्थित होते.
एक खूप चांगला उपक्रम हा ग्रामपंचायत तर्फे माधानसाठी घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिकांसाठी हे लसीकरणाची मोहीम इथे राबवण्यात आलेली आहे आणि खूप चांगलं नियोजन आहे. व्यवस्थितरित्या सगळं सोशल डिस्टन्सिंग, सगळ्या गोष्टीचं पालन करून सगळं काही व्यवस्थितरित्या सुरू आहे. आणि ही एक आनंदाची बातमी आहे की आज सरकारतर्फे ग्रामीण लेवलवर एक ग्रामीण भागामध्ये या सगळ्या सोयी आता उपलब्ध होत आहे. हळूहळू याच्यावर नियंत्रण मिळवण्यात आम्हाला नक्की यश येईल असं आमचं मनोगत आहे.
आपल्या माधानमध्ये कोविड सेंटर उभारण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने गावातील नागरिकांचं सहभाग्य सहकार्य हे अतिशय चांगल्या पद्धतीने या लसीकरणाला मिळत आहे आणि या लसीकरणाला, या कोविड कोरोनाला मात देण्याकरिता गावातील सर्व नागरिकांनी इथं लसीकरणाचा आयोजन आपण केलेलं आहे. सर्वांनी इथं उपस्थित होण्याची शक्यता दिसत आहे.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.